जपानमध्ये नेमकं काय झालं की लस देत असताना, आता कोणाला कोणती लस दिली आहे हे तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला फक्त लिहिलं गेलेलं आहे की कोवॅक्सिन दिले, कोविशिल्ड दिले असं लिहिलेलं आहे तिथं, पण तुम्हाला निश्चित माहीत नाही की कोणती लस दिलेली आहे. डॉक्टरच्या हातून जर एखादी चुकून दुसरी लस आली असली तरी तो डॉक्टर तुम्हाला सांगत नाही, काही होत नाही जा म्हणतं ते. जपानमध्ये काय झालं की कोरोनाचं लसीकरण सुरू असताना डॉक्टरच्या हातून चुकून ग्लुकोजची लस दिली गेली 6 व्यक्तींना. आता ग्लुकोज म्हणजे चांगला असतं, आपण ते ड्रिंकद्वारे देखील पिऊ शकतो, आपल्या पार्लेजीच्या बिस्किटमध्ये देखील ग्लुकोज आहे, पण तिथं ग्लुकोजची लस दिली गेली 6 लोकांना आणि 6 लोकांना दिल्यानंतर त्या एका डॉक्टरच्या लक्षात आलं की माझ्या हातून पेशंटला ग्लुकोजची लस दिली गेलेली आहे. द्यायची कशाची होती? कोरोनाची लस द्यायची होती, पण दिली गेली कशाची? ग्लुकोजची. आता होणार काहीच नाही, त्या ग्लुकोजच्या लसनं सहज कोणीही घेऊ शकतं ते. पण झालं असं की त्या डॉक्टरच्या लक्षात आल्यानंतर त्या डॉक्टरनं आपल्या सहकारी डॉक्टरांना सांगितलं, सगळ्या स्टाफला बोलवून घेतलं आणि सांगितलं की माझ्या हातून ग्लुकोजची लस दिली गेलेली आहे. डॉक्टर सगळे हॉस्पिटलच्या बाहेर आले. हॉस्पिटलच्या बाहेर आले, त्यांनी मीडिया बोलवला जपानचा आणि त्या मीडियाच्या समोर त्यांनी माफी मागितली. कारण काय, तर आमच्या हातून चुकून दुसरी लस दिली गेलेली आहे. आपल्याकडं पेशंट मेला तरी ते 2 दिवस ठेवून बिल घेतं. तुम्ही बघितलेलं आहे, कुठला चित्रपट आहे तो अक्षय कुमारचा? गब्बर, बरोबर. मेलेला पेशंट तो हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, तो डॉक्टर त्याचं तो 2 दिवस तिथे ठेवतो आणि त्याचं लाखो रुपयाचं बिल करतो. कारण आपण आपलेच कर्तव्य पालन करत नाही आहे. डॉक्टर डॉक्टरचं कर्तव्य पालन करत नाही, आपण आपले कर्तव्य पालन करत नाही. राज्यघटना सांगते की तुम्ही कर्तव्य पालन करा, तुमचं सुख समाधान होईल.